तर हॅलो फ्रेंड, तुमचं मनापासून माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर चला आता हा बघा चालला आपला स्वयंपाक, भाजी शिजली. आवाज कमी करायला लावला पटकन. तर फ्रेंड हा बघा भाजी शिजली, तसल्या कापण्यांची भाजी केली आणि हा बघा चपात्या टाकायला लागली. आता चहा तर करणार आहे, त्या पोरला एका जायचे लवकर ना, त्याच्यानं चहा थोडा थांबून. तर काय चाललंय तुमचं, झालं का चहा पाणी नाश्ता झाला असेल कोणाकोणाचा? आता काय पावणे आठ वाजायला लागले, तर वाजून बी गेले असते. तर पटापटा पटापटा हा बघा आता चपात्या लाटून घेते. मग लाटल्या ना चपात्या की काय भाजी पण झाली. मिरच्या आणल्या होत्या तळायला, तर मिरच्या नाही तळून घेतल्या. ते पाव किलोमध्ये ना चारच मिरच्या आल्या, त्या एवढ्या मोठ्या आहेत. मग आम्ही आहे तर पाच सहा जण, तर आम्हाला कशी एक एक तरी यायला पाहिजे का नाही. त्याच्यानं म्हणलं जाऊ द्या आता संध्याकाळी तळायला, म्हणून हा का संध्याकाळी तळते आता. तर हा का चपाती आता लाटली म्या, मस्त भाजी. ए बाबा इथं झटकू नको, तिकडं वरी झटकून आणावं लागते, काय झटकायचे ती तिकडं धसोळ येते बरं का, काहीच झटकू नको तिथं. तर हा बघा चपाती टाकली आहे ती ही शेकून पटापटापटा येते. ते आमचे दोन्ही तिन्ही दोन गॅस ना, त्यांच्यातून पाणी जाऊ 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 ते काय होते भिजत येतं, मग ते करावं लागते नीट. तर नीट करायला कुठं तुझं आहे ते बेटा, तर नीट करायला कुठं टाईम आहे म्हणून हवा का तसंच आहे. तर मधल्यावर चालली भाजी, चपात्या मधल्यावर चालल्या. आता भाजी तर टाकते तिकडं, ती पण शिजली चांगली मस्तपैकी. आईनं डाळी हे आणलेल्या आहेत तिकडं, तिकडं जायला कोण आणायलाच नाही तयार. तिकडं जायचं म्हणलं ना बघा लय टाईम होते, म्हणून त्याच्याला माणसाला जायला जमत नाही. तर मग कसे आहेत तुम्ही सांगा, कमेंट करी जा फ्रेंड, कुठून आहेत ती तुम्ही बघतात कुठून सांगायचं मला, मी तुमची कमेंट वाचीन, बघल कुठून आहेत ते. ज्या बी कान्या कोपऱ्यातून बघतात ना तिथून सांगा मग.
कुठून बघतात ते आमचे ब्लॉग कसे आहे कसे नाही. कारण मला वाटतं आपलं रोज रोज टाकावं म्हणून मी ना रोजचा ब्लॉग सोडते बघा. स्वयंपाक करताना आपल्याला टाईम असतो थोडाफार, मग म्हणते चला आपण थोडं बोलून घेऊ, बोलल्यावर जरा भेटल्यासारखं वाटतं म्हणून चला म्हणलं टाकू. त्याच्यानं हा बघा टाकते, चपाती शेकली आता एक, हा बघा दुसरी टाकते. मग काय आवरणार पोरा, ये ना पटकन मग इकडं भरायला. तर हा बघा भाजी बिन आता शिजली. हे रात्री मालकाला भात करून ठेवला होता, मालक बिर्याणीच्या हॉटेलवर खाते, ते घरामध्ये पैसे देत द्यावं लागतात म्हणून ते बिर्याणीमध्ये खाते. बिर्याणी पाहिजे त्यांना. आपलं कसं आहे फ्रेंड, आपण आपल्याला बिर्याणी बिर्याणीचं काय नाही, आपला लेकरं बाळ जे लेकरं खाते तेच आपण खायचं. आपण लेकरासाठी जे बनवलं आहे ना तेच. बिर्याणी खाल्ली काय बी खाल्लं तरी एका जागेवर जाणार आहे.
कशात काय?
तू भात भर कशात भरायचा आहे ते चपात्या कॅरीबॅगमध्ये न्यायला भात का मोठ्या त्याच्यात निघा भात सुने त्याच्यात ना. तर हा बघा आपलं काय नाही बिर्याणीचं काय कशाचं नाही काय नाही. तिकडं भाजी भरते तर गार होईल. तर हा का पोराचा डबा भरून द्यायला लागले आता मी. शिजले असते ना या वड्या, पातळ केलेल्या आहेत नाही.
शिजले की टाका.
आमचं पोरं आहे नाही उठत नाही अजून. आणि हा बघा असं बारीक आवाज काढते.
मग टाका की मग आता. बारीक आवाज काय.
आता उशीर झाल्यावर बारीक आवाज निघतो. त्याच्यात बी टाकू थोडी.